नमस्कार मित्रांनो, मी प्रीतम सोनवणे, स्वागत आहे आपला Amhi Kastkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे आणि तुम्ही सुद्धा आता घर बसल्या स्वतः काही वेळात हा अर्ज भरू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा ऑनलाईन अर्ज तुम्ही कशा प्रकारे भरायचा आहे आणि यासाठी लागणारे कागदपत्रे कोणती आणि कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप अगदी काही मिनिटात अचूक अर्ज हा भरायचा आहे. तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, Amhi Kastkarमध्ये आपलं स्वागत आहे. तर Nari Shakti Doot या ॲपद्वारे तुम्ही सुद्धा माझी लाडकी बहीण योजना या योजनेची ऑनलाईन नोंदणी कशी करू शकता याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर सर्च करायचं आहे Nari Shakti Doot. Nari Shakti Doot search केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे एक पहिलं ॲप ओपन होईल. मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र असं त्या डेव्हलपरचं नाव आहे आणि वरील ॲप हे अशा प्रकारचं तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचा लोगो आणि नाव एकदा बघून घ्या. त्याला तुम्ही इथून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून घेतल्यानंतर ओपन बटनवर क्लिक करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचा ॲपचा इंटरफेस ओपन होईल. तर ॲप ओपन झाल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारची स्क्रीन येईल, तिथे तुम्ही हे वाचू शकता आणि हे वाचल्यानंतर इथे तुम्हाला डन बटनवर क्लिक करायचं आहे. डन बटनवर क्लिक केल्यानंतर इथे ज्या व्यक्तीचा किंवा ज्या महिलेचा, अविवाहित मुलीचा तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या महिलेचा मोबाईल क्रमांक इथे आपण ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशनवर क्लिक करून ते तुम्हाला वाचून घ्यायचं आहे आणि स्वीकारा या बटनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला चार अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकून व्हेरीफाय ओ टी पी या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचं पेज येईल, तिथे तुम्हाला नोटिफिकेशन अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम प्रोफाईल अपडेट करा अशा प्रकारचा पॉपअप येईल. तर आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर महिलेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. ईमेल I D उपलब्ध असल्यास ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो कोणताही जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे आणि त्यानंतर नारी शक्ती प्रकार ह्या चार गोष्टी निवडायच्या आहे. मित्रांनो पाहू शकता थोडंफार एरर या ठिकाणी येत आहे, कारण ॲप ओव्हरलोड झाल्यामुळे सुद्धा एरर येऊ शकतो. तर तुम्हाला पुन्हा पुन्हा ट्राय करायचा आहे. तर मित्रांनो जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचं सुद्धा या ठिकाणी ऑप्शन येणार आहे. त्या ठिकाणी जरा लोडिंग घेईल, तर एकदा लोड झाल्यानंतर तालुका निवडायचा आहे आणि त्याखाली नारी शक्ती प्रकार हा निवडायचा आहे. जर महिला स्वतः फॉर्म भरत असेल तर या ठिकाणी सामान्य महिला हे ऑप्शन निवडायचं आहे, किंवा जर समजा बचत गट अध्यक्ष, सचिव, सदस्य ह्या गोष्ट लोक असले किंवा मग ग्रामसेवक, वार्ड अधिकारी सेतूमार्फत भरत असाल तर तुम्ही ते करू शकता. परंतु या ठिकाणी नारी शक्ती प्रकारमध्ये आपण सामान्य महिला हे निवडणार आहोत, कारण फॉर्म भरणारी व्यक्ती ही सामान्य महिला आहे. त्यानंतर आपण तालुका पुन्हा एकदा इथे निवडून घेतोय. तर मित्रांनो बघा, आपण नाव लिहिलेलं आहे, ईमेल I D, जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती प्रकार लिहिलेला आहे. त्यानंतर अपडेट करा या बटनवर क्लिक करायचं आहे.
सर्वजण भरू राहिले म्हणते ना आजपासून.
तर अशा प्रकारे इथे प्रोफाईल अपडेटेड सक्सेसफुलीचा मेसेज आलेला आहे आणि प्रोफाईल इथे तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही महिलेचं नाव, email I D, mobile number, जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती प्रकार या सर्व गोष्टी या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खाली ना चार ऑप्शन दिसेल, नारी शक्ती दूत योजना, यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल. तर तुम्हाला नारी शक्ती दूत या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर नारी शक्ती दूत या ऑप्शनवर गेल्यानंतर इथे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या बटनवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला allow location to this device याला अलाव करायचं आहे. तर अर्ज भरत असताना सर्वात आधी तुम्हाला इथे महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, जसं आधार कार्डवर आहे त्यानुसार नाव टाकायचं आहे. त्यानंतर महिला जर विवाहित असेल तर महिलेचं पतीचं नाव टाकायचं आहे या ठिकाणी, आणि जर महिला अविवाहित असेल तर या ठिकाणी वडिलांचं नाव टाकू शकता. त्यानंतर इथून जन्मदिनांक निवडायची आहे, काय डेट ऑफ बर्थ आहे ती निवडायची आहे. त्यानंतर इथे जन्माचं ठिकाण निवडायचं आहे. सर्वात आधी तर जिल्हा निवडायचा आहे, जो कोणताही जिल्हा असेल. त्यानंतर जो तालुका असेल तो तालुका निवडायचा आहे आणि नंतर गाव किंवा शहर ह्या गोष्टी निवडून नंतर आपले ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिका जे काही लागू पडत असेल ते इथून निवडून व्यवस्थितपणे जन्माची माहिती ही टाकायची आहे. नंतर आपण इथे पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर आधार कार्डनुसार तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. एक चालू मोबाईल क्रमांक टाकायचा आहे जो तुम्ही साईनअप करताना वापरला होता. महिलेचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर इथे येईल शासनाच्या इतर विभागांमार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का? तर जर तुम्ही श्रावणबाळ, निराधार योजना किंवा इतर योजनांचा लाभ घेत असाल तर इथे होय करायचं आहे, घेत नसाल तर नाही करायचं आहे. होय केल्यानंतर इथे जर लाभाची रक्कम ही पंधराशेपेक्षा कमी असेल तर ती नमूद करायची आहे. पंधराशेपेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ हा घेऊ शकणार नाहीत. तर आपल्या केसमध्ये कोणी या योजनांचा लाभ घेत नाही तर इथे नाही करणार आहे. नाही केल्यानंतर खाली वैवाहिक स्थितीमध्ये आपण जे लागू पडत असेल ते टाकायचं आहे. महिलेला विचारून अविवाहित आहे, विवाहित आहे, विधवा आहे, परित्यक्ता आहे, निराधार आहे किंवा घटस्फोटित आहे तर हे विचारून एकदा टाकून द्यायचं व्यवस्थितपणे. आणि त्यानंतर बँकेचं संपूर्ण नाव, जी कोणती बँक असेल, सहसा तर राष्ट्रीयकृत बँक टाकायचा प्रयत्न करा ज्याला आधार लिंक आहे अशी बँक आणि राष्ट्रीयकृत. तर बँकेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. बँक खातेदारा धारकाचं स्पेलिंग मिस्टेक न करता नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक आणि I F S C code टाकून इथे आपल्याला आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का तर इथे होय करायचं आहे आणि त्यानंतर सर्व कागदपत्रे अपलोड करायचे आहे. कागदपत्रांमध्ये तुम्हाला सर्वात आधी आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्ड हे दोन्ही साईडचं असायला हवं. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र तुम्ही अपलोड करू शकता. त्या जागी पंधरा वर्ष जुनं मतदान कार्ड किंवा राशन कार्डसुद्धा अपलोड करू शकता. तर आपल्याकडे अधिवास प्रमाणपत्र असल्यामुळे आपण तेच अपलोड करतोय. उत्पन्न प्रमाणपत्र अडीच लाखाच्या आतचं किंवा तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी राशन कार्ड असेल तर ते सुद्धा अपलोड करू शकता. त्यानंतर अर्जदाराचं एक हमीपत्रसुद्धा अपलोड करायचं आहे आणि हमीपत्र अपलोड केल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात शेवटी बँक पासबुक हे ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कागदपत्रे सर्व ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा एक फोटो काढायचा आहे. इथे सरळ कॅमेरा सुरू आहे, कॅमेरामार्फत फोटो काढायचा आहे आणि फोटो काढल्यानंतर ॲक्सेप्ट या बटनवर करून स्वीकारा क्लिक करायचा आहे. फोटो काढून घ्यायचा आहे एक सर्व सर्वात आधी आणि त्यानंतर माहिती जतन करा या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अगदी काही वेळामध्ये तुमचा फॉर्म हा भरू शकता आणि त्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन नंबर मिळेल. तो ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल केलेल्या अर्जामध्ये आणि केलेल्या अर्जामध्ये जो ॲप्लिकेशन नंबर आहे तिथून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थितीसुद्धा चेक करू शकता.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या अर्ज भरण्यासंदर्भात तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आणि हो, जर तुमचे पीक विम्यासंदर्भात सुद्धा काही प्रश्न असतील तर हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.